मराठ्यांसाठी अत्यंत बॅड न्यूज. मराठ्यांनो, घरी झोपा काढू नका, कारण आपल्यासोबत खूप मोठा धोका झालाय. हा जो जी आर आहे ना, तो जी आर पूर्णपणे खोटा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मुंबईला जावंच लागेल आणि सगळ्यांनी निघायचं आता. महिलांनी सुद्धा घरात बसायचं नाही, कारण जेव्हा आपल्या जातीसोबत धोका होईल ना, घरात बसायचं नाही, सगळ्यांनी मुंबईला चला. <laughs> आईच्या गावात कायच करावं रे बुवा. घाबरू नका मराठ्यांनो. हा जो जी आर आहे ना, तो जी आर पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत बसवणारा आहे. कायद्याच्या चौकटीत बसणारा जी आरच या सरकारनं आपल्याला दिलेला आहे, त्याच्यामुळं अजिबात घाबरायचं नाही. उपसमितीचे सदस्य शंभूराजे देसाई त्यांनी असं सांगितलंय की प्रत्येकाला न्यायालयात जायचा अधिकार आहे, पण हा जी आर कोणी रद्द करू शकत नाही आणि कोणीच करू शकत नाही. कोणी पण असू द्या, मग किती बी ज्ञानी, कळलं का? ज्याने प्रत्येक शब्दाचा अभ्यास केलाय ना, देव सुद्धा आता जी आर रद्द करू शकत नाही. कारण आहे ना, हा जी आर पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत बसतोय आणि संविधानावर हा भारत देश चालतोय, त्यामुळं आपल्या जी आरला आता धोका नाही. आता दुसरी गोष्ट, सी एम देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं सांगितलंय, हा जी आर कोणीच रद्द करू शकत नाही, कोणाला पण येऊ द्या. त्यांचं सुद्धा स्टेटमेंट आहे की ह्या जी आरचं आता कोणीही वाकडं करू शकत नाही. मी काय म्हणलं माहिती का, आज म्हणलं चला आता मराठ्यांना थोडा धक्का द्यावा की मराठी झोपले का काय, तुम्हाला जागा करणं गरजेचं आहे ना. आणि काही लोक आहे ना असे माझ्यावर असे नजर ठेवूनच आहेत की हा कधी चुकीचं सापडतो. आता त्या येड्यांना हे माहिती नाही की मी जातीवादी नाही रे बाबा. ज्या जातीवर अन्याय होईल त्या जातीच्या बाजूने मी ठामपणे उभा राहणार, मग जात कोणतीही असो. कारण मी व्हिडिओ बनवताना जात डोक्यात ठेवतच नाही किंवा एखाद्या जातीला मला टार्गेट करायचं असं बी नसतं माझं, कधीच नाही. आता तुम्ही त्या नजरेतून मला बघताय, आता मी तर तुमच्या घरी नाही आलो की मला बघा मला बघा, पण उगाच येड्यांनो आपलं बसतायचं बसताय उगाच टवाळक्या करत, आणि हा जातीवादी आणि हे येडे, अरे असू दे, जाऊ दे, चल करतो माझ्या माझी बदनामी का होईना करतोय ना बाबा, कर बिंदास्त कर, तुझी बदनामी तुला लख लाभ, काही फरक पडत नाही आरवीला. आरवी बिंदास्तपणे अन्यायाच्या बाजूने उभा राहतो, करत राह तू, काहीच वाकडं करणार नाही, कळलं का?